नमस्कार मंडळी, शिवसेनेच्या आमदारांचं निलंबन, त्यानंतर राष्ट्रवादीच्या आमदारांचं निलंबन, मूळ शिवसेना ही एकनाथ शिंदे यांना देणं, तसेच मूळ राष्ट्रवादी काँग्रेस ही ajitpawar यांना देणं, ही एकंदरीत चार प्रकरणं आणि ही चार प्रकरणं त्याच्याबद्दल नेमकं काय झालं हे तुम्हाला माहिती आहे का? एकदा एखादं प्रकरण कोर्टात गेलं की आपल्या विस्मृतीत जातं. हा नवीन शोध नाहीये मित्रांनो, हे जुनच आहे. कारण कोर्टात लागणारा वेळ हा इतका भयंकर असतो की आपल्याला त्या प्रकरणात नेमकं काय चाललेलं आहे किंवा काय झालेलं आहे हेही आठवेन असं होतं. आज अचानक तुम्हाला त्याबद्दल सांगण्याचा हेतू असा आहे की राष्ट्रवादी काँग्रेस sharadpawar गटाने supremecourtात याचिका दाखल केली आणि ही याचिका ही प्रामुख्याने आमदार निलंबनाबाबतची याचिका आहे. विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी आपला निर्णय दिला आणि तो निर्णय हा शिवसेनेबद्दल होता आणि तसंच राष्ट्रवादी काँग्रेसबद्दलही होता. राहुल नार्वेकर यांनी कोणालाही निलंबित केलेलं नाही, कुठल्याही आमदाराला निलंबित केलेलं नाही आणि त्या विरोधात उबाठा सेना आणि शिंदे यांच्या शिवसेनेने कोर्टाचा आधार घेतला. सुरुवातीला शिंदे यांच्या शिवसेनेचे नेते गोगावले हे हायकोर्टात गेले आणि तिथे त्यांनी राहुल नार्वेकर यांचा हा निर्णय मान्य नाही, जर शिवसेना आमची असेल तर उबाठा सेनेमध्ये असलेल्या आमदारांचं निलंबन करण्यात यावं अशी मागणी केली. तर उबाठा सेना ही थेट supremecourtात गेली आणि त्याबद्दल निर्णय झाला नाही. आता या प्रकरणात निर्णय कोणी द्यायचा, हायकोर्टाने द्यायचा की सुप्रीम कोर्टाने द्यायचा, यावर एकमत supremecourtात होऊ शकलेलं नाही आणि त्याच्यामुळे कुठलाही निर्णय आलेला नाहीये. दुसरी याचिका अर्थातच शिवसेना कोणाची, निवडणूक आयोगाने निर्णय दिला की मूळ शिवसेना ही शिंदे यांची आणि त्या विरोधात उबाठा सेना सुप्रीम कोर्टात गेलेली आहे, त्याचाही निर्णय आलेला नाही. त्याच्या तारखांवर तारखा सुरू आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसबद्दल बोलाल तर आमदारांच्या निलंबनाबद्दल ना ajitpawar गट कोर्टात गेलेला होता ना sharadpawar गट कोर्टात गेला. हा, sharadpawar गटाने सुप्रीम निवडणूक आयोगाचा निर्णय मान्य नाही म्हणून सुप्रीम कोर्टात याचिका केलेली आहे आणि त्याची सुनावणी देखील आहे, सुरू आहे.
अभिषेक मनु संघवी त्यांचे वकील आहेत आणि सुनावणी सुरू आहे. आज असं कळलंय की sharadpawar गटाने आमदार निलंबनाबाबत विधानसभा अध्यक्षांनी जो निर्णय दिला तो मान्य नाही म्हणून सुप्रीम कोर्टातही याचिका दाखल केलेली आहे आणि आज त्याच्यावर सुनावणी झाली. सुनावणी दरम्यान काही झालं नाही. पुढची तारीख बावीस जुलै मिळाली. आता गंमत अशी आहे मित्रांनो की आतापर्यंत sharadpawar गट किंवा ajitpawar गट हे आमदार निलंबनाबाबत कोर्टात गेले आहेत किंवा जाणार आहेत याबद्दल कुठेही वाच्यता नव्हती. आज अचानक कळलं की sharadpawar गट हा सुप्रीम कोर्टात गेलेला आहे आणि आमदार निलंबनासाठी गेलेला आहे. विधानसभा अध्यक्षांचा निकाल मान्य नाही म्हणून गेलेला आहे. मूळ राष्ट्रवादी काँग्रेस कोणाची याबद्दल सुप्रीम कोर्टात अर्थातच sharadpawar गेट गट गेलेला आहे आणि सुप्रीम कोर्टाने अजित पवारांना नोटीस बजावले आणि त्याचं उत्तर अद्याप काही अजित पवारांनी दिलेलं नाही आणि त्यामुळे त्याच्यावरही सुनावणी झालेली नाहीये. पुढच्या निवड सुनावणी दरम्यान कदाचित सुप्रीमcourt ajitpawar गटावर ताशेरे झाडू शकतं आणि त्यानंतर ajitpawar गट हा आपलं उत्तर तिथे दाखल करू शकतो. ऑलरेडी राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar गटाला मिळालेली आणि त्यामुळे त्यांना तिथे कुठलीही घाई नाहीये आणि त्यामुळे या प्रकरणात चालढकल अर्थातच ajitpawar गटाकडून सुरू आहे. मुद्दा असा आहे की मग sharadpawar गट हे हा विधानसभा अध्यक्षांचा निकाल मान्य नाही म्हणून सुप्रीम कोर्टात का गेलं? सुरुवातीला तर दोघांनीही कोर्टात जायचं नाही अशी भूमिका घेतलेली आढळली आणि आज अचानक कळलं की त्यांनी सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केलेली आहे. त्यामागे निश्चितच राजकारण असू शकतं आणि ते राजकारण काय असू शकतं तर विधानसभा अध्यक्षांचा निर्णय मान्य नाही आणि त्यासाठी सुप्रीम कोर्टात जायचं, त्यावेळेस सुप्रीम कोर्टातून जो निकाल येईल तो पुढच्या एकंदरीत कारवाईसाठी दिशादर्शक असू शकतो. आणि त्याही पेक्षा जर अजित पवारांचे आमदार निलंबित झाले तर ajitpawar गटाला तो एक मोठा धक्का असू शकतो. आणि आता ज्या वेळेस sharadpawar फुल फॉर्म मध्ये आहेत, लोकसभा निवडणुकीत त्यांनी चांगला स्ट्राईक रेट घेतलेला आहे. अशा वेळेस अजित पवारांना अजून एक धक्का देणं हे शरद पवार गटाला आता आवश्यक वाटले वाटणं साहजिक शक्य आहे. आणि त्या अंतर्गत मित्रांनो कदाचित शरद पवार गट हा सुप्रीम कोर्टात गेलेला असू शकतो. मग तोपर्यंत त्यांनी का गेलं नाही? कारण तोपर्यंत कदाचित शरद पवार यांनाच खात्री नव्हती की आपल्याबरोबर नक्की किती आमदार राहू शकतात. आणि ही खात्री अर्थातच लोकसभा निवडणुकीपर्यंत पवार साहेबांना अजिबात नव्हती. लोकसभा निवडणुकीत चांगल्या जागा मिळाल्यानंतर शरद पवारांना तो आत्मविश्वास आला असणार आणि अजित पवार गटातल्या आमदारांचा आत्मविश्वास खच्ची करण्यासाठी आणि आपल्या पुतण्याला अजून एक धक्का देण्याच्या इराद्याने त्यांनी ही याचिका दाखल केलेली असणार. अर्थात एक मुद्दा आहे तो वेगळाच आहे की या सगळ्या याचिकांचा निकाल कधी लागणार, कारण आता विधानसभेच्या निवडणुका चार महिन्यांवर येऊन ठेपलेल्या आहेत आणि या सगळ्या प्रकरणात प्राथमिक सुनावणीच होते, सुनावणी काही पुढे जात नाहीये. आणि जोपर्यंत मला वाटतं निवडणूक लागेल तोपर्यंत तरी ही सुनावणी पूर्ण होईल का, ही हाही प्रश्न आहे. आणि अशा वेळेस मग ही टांगती तलवार अजित पवारांच्या आमदारांच्या डोक्यावर ठेवण्याची तर ही रणनीती नसेल का, असू शकते. आणि म्हणूनच पवार साहेब हे सुप्रीम कोर्टात गेलेले असू शकतात. आणि इथे खरी गोम आहे, निकाल लागेल, निवडणुकीच्या अगोदर निकाल लागेल, आमदार निलंबित होतील याबद्दल पवारांना ही खात्री नाहीये. पण तोपर्यंत अजित पवार गटातल्या आमदारांना काहीतरी अस्वस्थ करणारं हवं आणि ते या याचिकाच्या याचिकेच्या माध्यमातून होत असेल तर पवारांना ते हवंय आणि त्या अर्थाने कदाचित पवारांनी ही याचिका दाखल केलेली असू शकते. असो मित्रांनो, इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.